नमस्कार, मी कीर्तनकार चारुदत्त आफळे एक निवेदन घेऊन आपल्यासमोर आलो आहे की आपल्या श्री रामदास स्वामी मठ श्री क्षेत्र सज्जनगड इथे एक फार सुंदर शिबिर संपन्न होणार आहे. आपल्या मातृभाषेला अभिजात भाषेचा आता दर्जा दिला आहे, त्यामुळे अनेक मातृभाषा साधक अत्यंत आनंदात आहेत आणि ते योग्यच आहे. आपल्या वाङ्मय श्रीमंतीबद्दल असं एक म्हटलं जातं की सुश्लोक वामनाचा, अभंगवाणी प्रसिद्ध तुकयाची, ओवी ज्ञानेशाची आणिक आर्या मयूरपंताची. म्हणजे या चार महत्त्वाच्या गोष्टी तरी प्रत्येक मराठी भाषिकाला माहीत असल्याच पाहिजेत. जसं आपण सगळे दागिने काही विकत घेत नाही, पण किती प्रकारचे दागिने आहेत ते पाहण्यासाठी आपण सोनाराच्या दुकानात जातो आणि त्याची माहिती असणं ही सुद्धा एक श्रीमंती असते. तेव्हा असा विचार करता आपल्या मोरोपंत नावाचे जे आपल्या बारामतीमध्ये कवी होऊन गेले, मोरोपंत पराडकर, यांनी प्रचंड वाङ्मय निर्माण केलं. म्हणजे मराठी भाषा इतकी समृद्ध केली, तर त्यांच्या त्या समग्र वाङ्मयाचा आढावा घेणारं एक शिबिर 27, 28, 29 मे या 3 दिवशी सज्जनगडावर होणार आहे. ज्या अभ्यासकांना त्या ठिकाणी जायची खूप इच्छा आहे आणि जरूर जा असं मी आवाहन करेन आपल्याला, की आपल्याला अतिशय गोड असा साहित्यिक आनंद त्या ठिकाणी मिळेल. यासाठी आपण जरूर त्या ठिकाणी जावं. काव्यरसिकांनी निश्चितपणे तिथे संपर्क करा. आपल्याला माझ्या निवेदनाच्या बरोबरीनं ते फोन नंबर दिसतील, प्रभंजन भगत आहेत किंवा कौस्तुभबुवा रामदासी आहेत, त्यांच्याशी आपण सगळ्यांनी संपर्क करा. आणि मागच्या शिबिरामध्ये त्यांनी वामन पंडितांच्यावरती असाच सुंदर प्रकल्प केला होता. याही वेळेला अनेक अभ्यासक या मोरोपंतांचं काव्य आपल्यासमोर उलगडणार आहे आणि निश्चितपणे त्यांची केकावली, आर्या भारत, मंत्रभागवत यांनी आपला आनंद शतगुणित होणार आहे. तेव्हा श्री क्षेत्र सज्जनगड या ठिकाणी 27, 28, 29 मे या 3 दिवशी निवासी आपण सगळेजण हे सुंदर शिबिर, आनंद घेणारं शिबिर असं अनुभवण्यासाठी तिथे एकत्र जमूया. धन्यवाद.